लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस डिसेंबरच्या भागामध्ये संगीता खूप खुश होऊन घरी येते आणि ती काहीतरी बाबांना सांगण्याचा प्रयत्न करते, तर ते चिडतात आणि म्हणतात, काय चाललंय काय संगे तुझं? संगीता म्हणते, अहो अद्वैत चांदेकरांनी आपल्या नैनीला पसंत केलंय. मग बाबा चिडतात आणि म्हणतात, तुला फक्त एकच मुलगी आहे का नैना? बाकी दोन मुलींचं तुला काही पडलेलंच नाही आहे का? नैनाने काय कारस्थान केलंय तुला माहिती आहे का? काजूच्या फीचे पैसे चोरून गेले भटकायला ती. संगीता विचार करते, वातावरण तर खूपच तापलेलं दिसतंय, आत्ता जर का मी विषय काढला तर खूप मोठी गडबड होईल, आत्ता गप्प बसण्यातच अर्थ आहे, असा विचार करत संगीता शांत बसते आणि विचार करते, घरात गेल्यावरती मी लग्नाचा विषय काढते. त्यावरती कला म्हणते, बाबा तुम्ही शांत व्हा बरं, आईला असं काही बोलू नका, कारण ते आत्ताच बाहेरून आले ना. यावरती बाबा म्हणतात, तू गप्प बस, तू दरवेळेला त्या नैनीला आणि संगीताला पाठीशी घालू नकोस. इकडे अद्वैत सांगत असतो, मला चांगलं वाटलं, म्हणजे तुम्हाला बिझनेसची आवड आहे हे बघून खरंच चांगलं वाटलं, मी सुद्धा बिझनेसमध्ये असाच पुढे आलो. अशा गप्पा मारत असताना अद्वैत म्हणतो, तुम्हाला बोर होतंय का मी बिझनेसच्या गप्पा मारतोय तर? यावरती नैना म्हणते, नाही, म्हणजे ॲक्च्युली मला ना काम आहे, मला थोडंसं काम आहे महत्त्वाचं, त्यामुळे मला निघायला लागेल. अद्वैत म्हणतो, ठीक आहे मी तुम्हाला सोडतो की. कला म्हणते, नको नको, मी ना बहुतेक वेळा गाडीने जाणं प्रेफर नाही करत, मी ना चालत जाणं प्रेफर करते. पण मी तुम्हाला एक सांगू का, आपण ना हे आहोजा हो करूया नको, एकमेकांना अरे तुरे म्हणूया का? अद्वैत म्हणतो, हे चांगलं सजेशन आहे. नैना विचार करते, किती मठ्ठ आहे हा, कसलं सजेशन आणि काय काय बडबडतोय का, याला काही कळतच नाही सजेशन म्हणजे काय असतं, तो राहुल किती डॅशिंग आहे, किती रोमॅन्टिक आहे, असं म्हणत नैना आता तिकडून जायला निघते. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, नैना म्हणजे तू ना काहीतरी विसरतेस. नैना म्हणते काय? यावरती अद्वैत म्हणतो, हे तुझे गिफ्ट, असं म्हणत तो आता फुलं आणि चॉकलेट्स गिफ्ट असलेली ती नैनाच्या हातात देतो. ॲक्च्युली नैनाने फक्त महत्त्वाचं ते घड्याळ हातात घेतलेलं असतं, चॉकलेट आणि फुलं तिला नकोच असतात, ते सगळं खाली ठेवून ते निघालेली असते. अद्वैत तिच्याकडे पाहत बसतो. तोपर्यंत इकडे घरामध्ये आता कला येते आणि आता ती आईला आपल्या चहा देते. चहा दिल्यावरती पुन्हा बाबा विषय काढतात आणि म्हणतात, मला नैनीचं हे वागणं पटलं नाही हं. संगीता म्हणते, अहो असं काय करताय, आपल्या नैनीने नशीब काढले, अद्वैत चांदेकरांनी स्वतःहून तिला मागणी घातली मागणी, असं म्हणत आता संगीता विषय काढते. तोपर्यंत इकडे आता नैनी बाहेर येते आणि विचार करते, किती एक्सक्लुझिव्ह वॉच आहे हे आणि ह्या फुलांचं काय करायचं, ही फुलं कधीतरी कोमेजणारच, असं म्हणत आता इकडे नैना ती फुलं टाकून देते. तोपर्यंत इकडे कला विचार करते, अरे बापरे, म्हणजे आईने सगळं फायनल ठरवूनच आलेली दिसते. आत्तापर्यंत मला वाटत होतं की काहीतरी होईल, पण हिने अद्वैतसोबत लग्न फायनल केले म्हणजे जरा गडबडच होणार आहे. बाबा म्हणतात, मला हे काही पटत नाही आहे. कला म्हणते, हो आई, तुझं वागणं जरा अतिच चाललंय. संगीता म्हणते, काय अति, माझ्या मुलींच्या भविष्यासाठी मला जे योग्य वाटेल ते मी करणारच. तुम्हाला माहिती आहे का, आपली नैनी नक्षत्रवाणी आहे आणि त्या लोकांनी मागणी घातली मागणी. तितक्यात तिथे आता नैना येते. नैना आल्यावरती बाबा रागारागात नैनाकडे पाहायला लागतात. त्यावेळेला नैना म्हणते, काय झालं?
तुम्ही सगळेजण माझ्याकडे असं का बघताय, मी केलंय काय? आणि आई, तू चांदेकरांच्या घरी गेली होतीस ना, तिकडे काय झालं बरं? यावरती संगीता म्हणते, बघितलंस, बाकी कुणाला काय पडलेलं नाहीये की तिकडे काय झालं, एकटी माझी फक्त नैना विचारते. अगं तुला माहिती आहे का काय झालं? तिकडे सगळे खुश आहेत तुझ्यावरती, त्यांनी तुला स्वतःहून मागणी घातलेली आहे, अद्वैत चांदेकर तुझ्याशी लग्नाला तयार आहे, पण त्यांना ना आपल्यावरती संशय आलाय. संशय आलाय म्हटल्यावरती बाबा म्हणतात काय संशय काय आलाय? यावरती संगीता सांगते, म्हणजे त्यांना ना तुम्हाला भेटायचं आहे, आपलं घर बघायचं आहे, हे सगळं त्यांना करायचं आहे. मला असं वाटतंय की ते जर आपल्या इथे आले ना तर खूप मोठी गडबड होईल. यावरती बाबा म्हणतात ठीक आहे, त्यांना भेटायचं आहे ना, मला भेटायचं आहे, आपलं घर बघायचं आहे, ठीक आहे, येऊ दे त्यांना इकडे, त्यांना येऊ दे, एकदाचे ते सगळं हे पाहतील आणि त्यांना समजेल की आपण त्यांच्या तोडीस तोड नाहीत, हे लग्न ते मोडतील. संगीता म्हणते, हे बरं मी होऊ देईन, मी हे होऊ देणार नाही, कारण मला मला हे लग्न करून द्यायचं आहे, मला हे लग्न व्हाय व्हायला हवे आहे. तुम्हाला समजत नाही आहे का? इतकी चांगली आपल्याला संधी चालून आली, देवानेच ही संधी आणून दिलेली आहे, त्याच्यावरती आपण पाणी फिरवायचं. बाबा म्हणतात, हे बघ, खोटं बोलून मी काहीही गोष्ट करणार नाही. एक लक्षात ठेव संगे, मला ह्या खोटेपणाची चीड आहे. ज्या वेळेला आपण त्या लोकांना फसवतोय हे मला कळतंय, मी हे करू देणार नाही. संगीता म्हणते, काय हरकत आहे याच्यामध्ये? जर का ते आपल्या घरी आले, आपलं घर बघितलं, आपलं मिसळचं दुकान आहे कळलं, छोटंसं घर आहे म्हटल्यावरती जर त्यांनी लग्न मोडलं तर? यावरती कला सांगते, नाही आई, तू चुकतेस, मला हे पटत नाही आहे, हे लग्न मलासुद्धा मान्य नाही, कारण अद्वैत चांदेकर चांगला मुलगा नाही आहे. यावरती नैना म्हणते, काय तुझं काय आहे, अद्वैत चांदेकर चांगला नसायला काय झालंय? तितक्यात आता काजू येते आणि नैना म्हणते, हे बघ, अद्वैत चांदेकर चांगला नाही आहे ना, त्याबद्दलचं हे उदाहरण, असं म्हणत ती काजूच्या डोक्याला झालेली जखम दाखवते. आता काजूच्या डोक्याला जखम आणि अद्वैत चांदेकर चांगला नाही याचा काय संबंध आहे हे संगीताला काही कळत नाही. तोपर्यंत इकडे आता अद्वैत नैनाच्या आठवणीमध्ये वेडापिसा झालेला असतो. नैनाबद्दलचं सगळं सगळं डोक्यामध्ये आठवत असतो. नैना कशी वागते, काय करते, तिचं बोलणं आणि कलाबद्दलच्या ज्या गोष्टी तिने चोरून सांगितलेल्या असतात त्या गोष्टीने अद्वैत जास्त इम्प्रेस झालेला असतो. म्हणजे कलाचं वागणं की शिक्षण आणि पैसा या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हे जे कलाचं बोलणं आहे ते नैनाने कॉपी करून जे बोललेलं असतं आणि ते अद्वैतला जास्त आवडलेलं असतं. म्हणजे ॲक्च्युली अद्वैत नैनीच्या नाही तर कलाच्याच प्रेमात पडलेला असतो, पण त्याला हे अजून माहीत नसतं. तोपर्यंत इकडे आता सरोज येते. सरोज आल्यावरती ती अद्वैतकडे पाहते आणि म्हणते, बाळा किती आनंदी आहेस तू आज. यावरती अद्वैत म्हणतो, हो आई, म्हणजे खरंच मी आज खूप आनंदी आहे. सरोज म्हणते, हो बाळा, मला ना तुझा आनंद बघून खूप आनंद वाटतोय. यावरती अद्वैत म्हणतो, पण आई माझ्यासाठी तुझं मत सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे आत्तापर्यंत लहानपणापासून मी तुझ्या तुझ्याचकडे रोल मॉडेल म्हणून पाहत आलोय. प्रत्येक मुलाचं आपल्या वडिलांकडे रोल मॉडेल म्हणून पाहणं असतं, पण मला मात्र तुझ्याकडे पाहिल्यावरती तूच माझी रोल मॉडेल आहेस असं वाटतं. त्यामुळे आई माझ्यासाठी तुझं मत महत्त्वाचं आहे. लहानपणापासून आत्तापर्यंत कोणताही निर्णय मी एकट्याने कधीच घेतला नाही तुझ्या संमतीशिवाय. त्यामुळे मला असं वाटतं की तू जे सांगशील ना तेच मला पटेल आणि तेच रुचेल. त्यामुळे माझ्या लग्नाच्या बाबतीत तुझा जो काही निर्णय आहे ना तो निर्णय मला मान्य असेल.
यावरती सरोज म्हणते, हे बघ, आत्तापर्यंत मी प्रत्येक गोष्टीमध्ये तुला काय शिकवलंय की प्रत्येक गोष्टीचा चौफेर विचार करायचा आणि कोणताही निर्णय घ्यायचा तो आपण घ्यायचा. तेच तू इथे सुद्धा कर. लग्न ही काही साधी गोष्ट नाही आहे. दोन कुटुंब एकत्र येतात आणि या दोन कुटुंबांना एकत्र आणण्यासाठी हे लग्न ठरवलं जातं. त्यामुळे या लग्नासाठी तुला तुला चौफेर विचार करायला पाहिजे. अद्वैत म्हणतो, तो विचार मी करेन, पण नैनीबद्दल तुझं मत काय आहे? नैना खरे तुला कशी वाटते? या संदर्भात तू विचार कर. सरोज म्हणते, हे बघ, आपण या सगळ्याचा विचार करायचा आहे. आज तिची आई आली होती तर आपण तिच्या घरी जाऊन तिचे बाबा, तिचं कुटुंब हे सगळं पाहूया ना आणि मग ठरवूया. लग्नासारख्या विषयामध्ये घाई करणं मला पटत नाहीये. अद्वैत म्हणतो, हो आई, तुझं म्हणणं मला सुद्धा पटतंय, कारण ना तू जे म्हणशील तेच मी करेन. तू नैनाबद्दल जे मत बनवशील तेच माझं मत असेल. तू चौकशी कर तुझ्या मनाप्रमाणे आणि त्यानंतर आपण ठरवूया काय करायचं ते. सरोज म्हणते, हो बाळा. तोपर्यंत इकडे आता संगीता म्हणते, काय गं काजू, काय झालं तुझ्या डोक्याला, हे लागलं तरी कसं? यावरती काजू म्हणते, काय नाही आहे. यावरती कला सांगते, तेच तर मी सांगते की अद्वैत चांदेकर चांगला माणूस नाही आहे. नैना म्हणते, काय फालतूगिरी, म्हणजे हिच्या डोक्याला लागलं हे हिच्या मस्तीमुळे आणि त्यात अद्वैत चांदेकरचा काय हेतू आहे? यावरती कला सांगते, नैनीताईला कॅफेमध्ये अद्वैत चांदेकरने बोलवलं होतं आणि तिथे काही माणसं नैनीताईची छेड काढायला लागली. तर नैनीताईची छेड काढल्यावरती जर अद्वैत चांदेकर तिथे असता तर त्याने नैनीताईला वाचवलं नसतं का? पण तो लेट आला. तो लेट आल्यामुळे तिथे आता काजूला जाऊन ते सगळं करायला लागलं, काजूला हे सगळं निस्तरायला लागलं. मग मला सांग, तो अद्वैत चांदेकर इतका विचित्र आहे, श्रीमंतीचा त्याला इतका माज आहे, पुढल्या वेळेला ज्या वेळेला त्याला समजेल ना की आपण गरीब आहोत तर तो लग्न झाल्यावरती हे नातं निभवेल का? नैना म्हणते, तू गप्प बस, या काजूला जास्त हिरोगिरी करायची सवय आहे ना म्हणून तिथे आली. माझं समर्थन करायला किंवा माझा सांभाळ करायला मी समर्थ होते, तिथे यायची हिला काही गरज नव्हती. यावरती नैना म्हणते, ते सगळं जाऊ दे, पण उद्या आपण त्यांना फसवलंय हे जर त्याला समजलं आणि त्याने तुला टाकून दिलं तर तर काय करशील? त्यामुळे कोणतंही नातं हे सत्याच्या ह्याच्यावरती हवे, खोट्याच्या ह्याच्यावरती नाही, असं म्हणत नैनाला आता कला समजवत असते. पण पैशाने आंधळे झालेल्या नैनाला आणि संगीताला हे काही कळतच नसतं. संगीता सांगत असते, ते मला काही माहीत नाही आहे, मला हे चालणार नाही आहे, हे लग्न व्हायला पाहिजे आणि पाहिजे आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन. बाबा म्हणतात, मी या सगळ्यामध्ये तुझी साथ देणार नाही. संगीता म्हणते, तुम्ही साथ द्या नाहीतर नका देऊ, मी आपल्या घरात त्यांना बोलवणार नाही. मी यासाठी सुकन्याची पण मदत घेईन. सुकन्या म्हणजे आता इकडे संगीताची बहीण, ज्या बहिणीसोबत ती खूप श्रीमंत असते, पण संगीताचं आणि तिचं ॲक्च्युली पटत नसतं श्रीमंतीमुळेच, कारण संगीता गरीब असते. पण आता मुलीच्या लग्नासाठी सुकन्याची मदत घेण्यापर्यंत मजल गेल्यावरती बाबा चिडतात आणि म्हणतात, हे बघ संगे, मला हे मान्य नाही आहे, आपल्या ह्या कामासाठी इतर कोणाची मदत घेऊन दुसऱ्याला फसवणं मला मान्य नाही. मग संगीता आपला नेहमीचं अस्त्र काढते, कारण कला आणि बाबा अद्वैतसोबत लग्नाला नकार देतात. मग संगीता आपल्या अंगावरती रॉकेल ओतून घेते आणि म्हणते, आता मला जगायचंच नाही आहे.
जर माझ्या नैनीचं लग्न अद्वैतसोबत होणार नसेल तर या जगात राहून मी करू तरी काय, असं म्हणत संगीता आपल्याच अंगावरती रॉकेल ओतून घेते आणि पेटवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला कला, नैना सगळेच घाबरतात, संगीताला थांबवण्याचा प्रयत्न करतात. संगीता काही ऐकायला तयार नसते. आता या इमोशनल ड्रामामुळे अखेर कला आणि बाबा या लग्नासाठी तयार होणार असतात.